नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावण बाळ योजना या दोन्ही योजनेच्या लाभार्थ्यांसाठी दोन महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. तर मित्रांनो, मागच्या वर्षी या दोन्ही योजनांमध्ये 1000 रुपयावरून 1500 रुपये असे मानधनात वाढ करण्यात आलेली होती आणि त्याबरोबरच या योजनेचे जे मानधन आहे ते दर महिन्याला त्यांना स्वतः बँकेमध्ये जाऊन ते पैसे काढावे लागत होते. आणि आता या दोन्ही योजनांच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आलेली आहे. तर कोणती आहे त्या दोन अपडेट याबद्दल संपूर्ण आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता संजय गांधी व श्रावण बाळ योजनेतील लाभार्थ्यांना मिळणार घरपोच मानधन. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की राज्यातील दिव्यांग, वृद्ध आणि निराधारांना संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावण बाळ योजना या दोन्ही योजनेअंतर्गत सध्या महिन्याला 1500 रुपये मानधन मिळत आहे आणि तेच मानधन आता त्या त्या महिन्यात थेट पोस्टाद्वारे घरपोच दिले जाणार असल्याची माहिती मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलेली आहे. म्हणजेच आता पोस्ट बँकेच्या मदतीने सर्व प्रकारचे मानधन थेट घरपोच मिळण्याची सोय करण्यात येणार आहे आणि त्यामुळेच या सर्व लाभार्थ्यांना घरबसल्या त्यांच्या दर महिन्याची जी पेन्शन आहे ती मिळणार आहे. दुसरी महत्त्वाची अपडेट काय आहे बघा, संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्यात दरमहा 1000 रुपयावरून 1500 रुपये इतकी वाढ करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, मागील जे अधिवेशन झालेले होते त्या अधिवेशनामध्ये या सर्व लाभार्थ्यांना 1000 रुपयावरून 1500 रुपये अशा त्यांच्या मानधनात वाढ करण्यात आलेली होती आणि जसं सध्या 1500 रुपये मानधन मिळत आहे आणि तेच मानधन आता वाढवून 3000 रुपये करण्यासाठी मंत्रिमंडळासमोर एक प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा प्रस्ताव लवकरच मान्य करण्यात येणार आहे आणि त्यामुळेच या दोन्ही योजनांच्या लाभार्थ्यांना आता 3000 रुपये दरमहा पेन्शन मिळणार आहे आणि त्याबरोबरच त्या लाभार्थ्यांना ही पेन्सिल घर बसल्या पोस्टाच्या सहाय्याने त्यांच्या घरी मिळणार आहे. तर मित्रांनो, या दोन्ही योजनांच्या लाभार्थ्यांसाठी सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. तर तुम्हाला हे दोन अपडेट कशा वाटल्या खाली कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.